मुखईमध्ये एक चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन आपण ग्रामस्थांनी केलेलं आहे. माझ्या आधी अनेक सहकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, झालेल्या कामाच्याबद्दल आनंद व्यक्त केला आणि राहिलेल्या कामाबद्दल आठवणसुद्धा करून दिली. आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टी भविष्यकाळामध्ये आपल्याला ज्या राहिल्या असतील त्या गोष्टी भविष्यकाळामध्ये आपल्याला पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, एक विचार ठेवला पाहिजे आणि त्या दिशेने आपण सगळ्यांनी गेलं पाहिजे. मध्ये लोकसभेची निवडणूक झाली, थोडं एक वेगळं वातावरण देशामध्ये होतं आणि वेगळं वातावरण राज्यामध्ये होतं आणि त्याचा थोडा फटका नाही म्हटलं तरी या महायुतीला बसला आणि महाराष्ट्रामध्ये थोडीशी पिछेहाट आपल्याला सहन करायला लागली. पण आता काय जे झालं ते काय आता दुरुस्त नाही करता येणार, ते झालं तर गेलं, गंगेला मिळालं. पण भविष्यकाळामध्ये असं काही घडू नये याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. मला एक गोष्ट आपल्याला सांगायची, सध्या देशातलं आणि राज्यातलं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये समाजासमाजामध्ये भांडणं लावणं किंवा भेदभाव करणं हे जास्त चालू आहे. मग हिंदूंच्या विरुद्ध मराठा किंवा मराठ्याच्या विरुद्ध माळी, आदिवासीच्या विरुद्ध माळी, धनगर, धनगरांच्या विरुद्ध आदिवासी, शेड्यूल कास्टच्या बरोबर शेड्यूल ट्राईब. आणि निमित्त काय तर निमित्त फक्त आरक्षण. आता आरक्षण जर कायद्याने मिळणार असेल तर ते मिळेलच, ते काही कोणाला कोणी थांबवू शकत नाही. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांचं मधून मधून काही आदेश येतात, परंतु शेवटी भावना जास्त महत्त्वाची आणि ती भावना घेऊन सरकार ज्या वेळेला काम करतं की सगळ्या समाजातल्या लोकांना, आणि आरक्षणाचा अर्थ काय, शेवटी आपली शेतकऱ्यांची मुलं शिकली पाहिजेत आणि त्यांना नोकरी पण मिळाली पाहिजे. मी राज्याचा शिक्षण मंत्री होतो, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री 99 ते 2004. त्यावेळेला मी एक निर्णय घेतला की ज्या कुटुंबातली मुलं इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा फार्मसी किंवा डिप्लोमा याला जातील शिकायला, त्या शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या मुलांना 100% फी माफ करायची, OBC 50% fee माफ करायची आणि उरलेले सगळे मग मराठापासून तर सगळे कुठल्याही जातीचे असले तर त्यांना 50% फी माफ करायची आणि ती फी सरकार देणार. आज मी शिक्षण खात्याचा मंत्री नाही, पण सरकारला दरवर्षी 1500 कोटी रुपये आज या विद्यार्थ्यांच्या फीच्या, शिक्षणाच्या फी पोटी द्यावे लागतात, हा खर्च करावा लागतो आणि त्याच्यामधूनच आज आपली मुलं बाळं शिकायला लागली. असं आहे की आपले वाडवडील होते, आजोबा पंजोबा होते, त्यांना काही शिक्षणाची सोय नव्हती किंवा त्यावेळेला तसं वातावरण पण नव्हतं. पण याचा अर्थ मुलांनी, नातवांनी, पतंडांनी अजिबात शिकूच नये आणि काही करूच नये आणि मागासलेल्या लोकांनी मागासच राहावं. मागास म्हणजे नुसतं जातीने नाही म्हणत मी, आर्थिकदृष्ट्या मागास, सामाजिकदृष्ट्या मागास आणि या सगळ्या वर्गाला एकत्रितपणानं सगळ्यांच्या बरोबर आणायचं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी परत ज्या वेळेला मंत्री झालो त्यावेळेला तुम्हाला, मी कधी अवसरीला गेला का ना मला माहिती नाही, पण अवसरीला पण एक सरकारचं गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेज काढलेलं आहे, एक पॉलिटेक्निक काढलेलं आहे आणि ह्या इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निकच्या माध्यमातून सरकारच्या अल्प फीमध्ये ज्या मुलांना प्रवेश मिळतो आणि मिळाला, अशी आज 4000 मुलं इंजिनियर झाली आणि देशामध्ये, राज्यामध्ये, परदेशामध्ये त्यांना शिकायची संधी त्या ठिकाणी मिळाली.
तुमच्या घराच्या समोरचा एखादा रस्ता केला तर तो कदाचित पावसाने वाहून जाईल, नाही तर डांबर निघेल, नाही तर खडी निघेल, नाही तर काहीतरी निघेल. पण एखाद्या कुटुंब